Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
भाजपाचाच मुख्यमंत्री करण्यासाठी संघ दक्ष आणि अमित शहांची टीम. या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
विधानसभा निवडणुकीत भाजपाचाच मुख्यमंत्री व्हावा यासाठी वरिष्ठ पातळीवरून जोरदार प्रयत्न सुरू झाले आहे. भाजप दीडशे जागा लढवण्याच्या तयारीत आहे. यासाठी अमित शहा यांच्या मर्जीतील गुजराती नेत्यांच्या टीमकडून नियोजन केले जात आहे. कार्यकर्त्यांच्या घरोघरी हे नेते जाणार आहेत. तसेच महायुतीचे उमेदवार निवडून यावे यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देखील दक्ष झाला आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात संघ आणि भाजपमध्ये समन्वय राखण्यासाठी संघ प्रतिनिधींची नियुक्ती केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर पुढील आठवड्यात मुंबईत भाजप आणि संघाच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक देखील होणार आहे. शिंदे गटाला साठ ते सत्तर तर अजितदादा गटाला चाळीस ते पन्नास जागा देण्याचे नियोजन भाजपाकडून केले जात आहे. त्यामुळे भाजपाचाच मुख्यमंत्री व्हावा यासाठी संघ दक्ष झाला असून अमित शहा यांची खास टीम आराखडे तयार करू लागली आहे. शारदीय नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर तुळजापुरात मंदिर समितीच्या स्वनिधीतून अठ्ठावन्न कोटी रुपयांची कामे करणार, जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांची माहिती. कुमठे येथे ब्रह्मदेव माने यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित केलेल्या व्याख्यानमालेत ज्येष्ठ निरूपणकार विवेक घळसासी यांनी पालक आणि विद्यार्थ्यांना दिले संस्कार आणि चारित्र्याचे धडे. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते अतिरुद्र स्वाहाकारचा भस्मधारण विधी संपन्न. Solapur जिल्हा परिषदेकडे पंचवीस शिक्षकांना उद्या देण्यात येणार आदर्श शिक्षक पुरस्कार, शिक्षणाधिकारी कादर शेख यांची माहिती. लोकमंगल शिक्षक रत्न पुरस्कार जाहीर, अकरा शिक्षकांना तसेच झेडपीच्या दोन शाळांना आठ सप्टेंबर रोजी Solapur आतील हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या किर्लोस्कर सभागृहात दिले जाणार पुरस्कार.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त Solapur आतील फडकुले सभागृहात रंगला रामदास फुटाणे यांच्या समवेत कवितांचा कार्यक्रम. Solapur आत चौदा सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या लाडक्या बहिणींच्या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी तसेच शिक्षक दिन सोहळ्यासाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील Solapur आत दाखल. उदगीरमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत पार पडला शासन आपल्या दारी उपक्रम.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी केली मराठवाड्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांची पाहणी. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या प्रकरणी आदित्य ठाकरे आणि अंबादास दानवे यांच्याकडून मराठवाड्यात करत आहेत नुकसानीची पाहणी. गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी. प्रकाश आंबेडकर म्हणाले, आगामी विधानसभा निवडणुकीत आम्ही आघाडी करण्याचा प्रयत्न करत आहोत, कुणालाही पाठिंबा देणार नाही. सार्वजनिक गणेश मंडळांनी सवलतीच्या दरामध्ये अधिकृत वीज जोडणी घेण्याचे महावितरण कंपनीने केले आवाहन. दोन हजार पंचवीसच्या पद्म पुरस्कारासाठी पंधरा सप्टेंबरपर्यंत अर्ज आणि शिफारस करता येणार, केंद्रीय गृह मंत्रालयाचे आवाहन. अठ्ठावीस ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान अयोध्येमध्ये पंचवीस लाख दिवे शरयू नदीच्या काठावर लावण्यात येणार. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या उपस्थितीत उद्या सांगलीमध्ये डॉक्टर पतंगराव कदम यांच्या स्मृतीस्थळाचे होणार लोकार्पण. व्ही आर पवार सारीजमधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणारे शिल्पकार जयदीप आपटे यांच्याविरोधात पोलिसांनी काढली लुकआउट नोटीस. खंडोबारायाचे दर्शन घेण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत उद्या जेजुरीमध्ये येणार. कायदा व सुव्यवस्था प्रकरणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा तसेच पोलीस महासंचालक रश्मी शुक्लांना निलंबित करा, काँग्रेसची मागणी. झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांची मोठी घोषणा, मुलींना वर्षाला बारा हजार रुपयांची दिली जाणार मदत.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.